नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 4-5 शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहेत अगोदरच. आता ह्या थोड्याशा बारीक कट करून घ्यायच्या. कट करताना त्याची आपल्याला थोडी साल काढून घ्यायची, जेवढी निघत तेवढी, अख्खी नाही काढायची पण थोडी थोडी काढून घ्यायची. अशा सगळ्या शेंगांच्या साली काढून घ्यायच्या. शेंगा आपल्या मस्त अशा कापून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या एका पातेल्यामध्ये पाणी टाकून थोड्याशा वाफवून घ्यायच्या. यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं, उकडताना मिठाचं पाणी शेंगाच्या पूर्ण आतमध्ये जातं. थोडंसं हलवून घ्यायचं आणि ह्या शेंगा आपल्याला एक 10 मिनिटं उकडून घ्यायच्या. उकळी आल्यानंतर आपल्याला थोडंसं झाकण ठेवून 5 मिनिटं पुन्हा उकळून घ्यायचं. हे पहा, पाण्याला उकळी यायला लागलेली. आता गॅस कमी करायचा आणि 5 मिनिटं झाकण ठेवून शेंगा चांगल्या उकडू द्यायच्या. 5 मिनिटांमध्ये आपल्या शेंगा चांगल्या उकडल्यात. आता आपल्याला याची फोडणीची तयारी करायची. आता फोडणीसाठी मी इथं हे लसूण खोबऱ्याचं वाटण घेतलेले. हे खोबरं आणि लसूण मी तेलात भाजून घेऊन वाटून ठेवले. मी हे एकदाच वाटून ठेवते, म्हणजे 4-5 दिवस पुरतं. थोडी कोथिंबीर घेतली आणि थोडासा आपला आमचा घरचा मसाला घेतला, हा आपला काळा मसाला, थोडी धना पावडर घेतली आणि हे मी चिवडा डाळ असते त्याचं ती वाटून ठेवते थोडीशी, कारण काय होतं रस्स्याच्या भाजीला जर हे एखादा चमचा टाकलं तर रस्सा आपला थोडा दाटसर होतो. आणि हे लाल तिखट घेतले तरीसाठी अर्धा चमचा, मीठ थोडंसंच घेतलं किंचित, कारण आपण शेवग्याच्या शेंगा शिजताना त्यामध्ये टाकलेले, आणि हळद थोडी घेतली. तर आपल्याला याची फोडणी द्यायची. आता भाजीसाठी मी थोडंसं कोमट पाणी करते. तर इकडे मी कोमट पाणी करायला ठेवले आणि ह्या गॅसवर आपल्याला भाजी टाकायची. हे तेलाच्या पळीने मी 1-1.5 पळी तेल टाकले. थोडा गॅस कमी करायचा आणि सर्वात अगोदर आपल्याला हे लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं.
नंतर आपल्याला हे सगळे मसाले टाकून घ्यायचे एकदाच. हे चांगले तेलात भाजून घ्यायचे. लसूण खोबऱ्याचं वाटण जर आयतं असेल ना तयार केलेलं, तर ही भाजी 15च मिनिटात होते. सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची. आणि हे कोमट पाणी करायला ठेवलं होतं आपल्याला, ते थोडं टाकून घ्यायचं. हे थोडे मसाले अगोदर शिजू द्यायचे, म्हणजे काय होतं भाजीला मिरचट वास येत नाही. 2-3 मिनिट आपले मसाले शिजले आणि मस्त अशी लाल तरी सुटलेली आहे. आता आपल्याला शेवग्याच्या शेंगा ओतून घ्यायच्या. आता हे थोडंसं कोमट पाणी टाकायचं. पहा, आपण डाळीचं पीठ घातल्यामुळं आपला रस्सा थोडासा घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं, पण ते कधी भाजी उकळल्यानंतर टाकायचं की त्याचा अंदाज पाहून. अगोदर टाकलं तर कमी जास्त होतं आणि जास्त शेंगदाण्याचं कूट झालं तर भाजी चवदार नाही लागत. आता हे उकळू द्यायचं आणि मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं. चांगली उकळी यायला लागली. आता आपल्याला यामध्ये 2 चमचे फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं. चांगलं मिक्स करून द्यायचं आणि 5-10 मिनिटं ही भाजी चांगली शिजू द्यायची. आता आपली ही भाजी तयार झाली. मस्त आपला हा साधा सोपा शेवगा तयार आहे. शेवग्याची शेंगा चपाती बरोबर छानच लागतात. हा मी मसाला बटाटा केलेला आहे. याचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल याची.
मस्त आपली साधी सोपी थाळी तयार आहे. हे दोन्ही भाज्या नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंटमध्ये बॉक्समध्ये नक्की सांगा.